आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी सांगली जिल्हा यांच्या वतीने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये बेताल वक्तव्य करणाऱ्या आणि शिवसेनेच्या जीवावर मोठे झालेल्या 4 टर्म आमदारकी भोगून यथेच्छ सत्तेचा वापर करून यांच्या जीवावर सत्ता उपभोगली. महाराष्ट्रभर नव्हे, देशभर नव्हे, परदेशी सुद्धा शिवसेनेच्या जीवावर मानसन्मान मिळवून आर्थिक संपन्नता मिळवून ठाकरेंच्या नावाने शंख करणाऱ्या नीलम गोरे यांचा धिक्कार असो, शिंदे शिवसेनेचा धिक्कार असो, टायरवाल्या काकूचा धिक्कार असो, मर्सिडीज काकूचा धिक्कार असो, नीलम गोरे कोण जोड्याने हाना दोन अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. बेताल वक्तव्य जर थांबले नाही तर यापुढे जशास तसे उत्तर देण्यात येईल असा इशारा महिला आघाडीच्या माजी जिल्हा संघटिका सुजाता ताई इंगळे यांनी दिला आहे. विधानसभा क्षेत्र प्रमुख तमन्ना सतारमेकर, मिरज तालुका प्रमुख गीताताई आवटी, सांगली शहर प्रमुख सुनीताताई पाटील, उपशहर प्रमुख आफरीन कोतवाल, उपतालुका प्रमुख महादेवी गोखुटनूर, वैशालीताई पोद्दार, आरती पेटकर, विजया सुतार, आशा सुतार, हिना मुल्ला, रझिया मनेर, आशा कांबळे आदी उपस्थित होत्या.
नीलम गोरेंचा, मर्सडी काकूंचा, शिवसेनेचं नाव घेऊन गंडा घालणाऱ्या नीलम गोरेंचा धिक्कार असो, धिक्कार असो. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आज मातोश्री किंवा उद्धव साहेबांना, पक्षप्रमुखांना नीलम गोरेंनी जे वक्तव्य केलं, जे वक्तव्य करायला नाही पाहिजे होतं, आज त्यांनी शिवसेनेच्या नावावर 11 पदं भूषवली. ही 11 पदं भूषवताना आज नीलम गोरेंनी किती मर्सिडीज दिल्या ह्याचा पहिला हिशेब द्यावा, मग साहेबांना म्हणावं की 2 मर्सिडीज दिले की एक पद मिळतं. नीलम ते तुम्ही 4 वेळा आमदार होतात, एक वेळा तुम्हाला सभापती केलं, मग तेव्हा तुम्ही किती मर्सिडीज पाठवला त्याचा पहिला हिशेब द्यावा, मग मातोश्रीवर किती मर्सिडीज गेल्या हे तुम्ही सांगावं. आणि त्याच्यानंतर आज शिवसेना म्हणून काम करत असताना तुम्ही आज सगळं मॅचिंग घालता, चप्पलपासनं आज पर्स, कानातलं, हिऱ्याचं हे तुमच्याकडं कुठून आलं ह्याचा पण हिशेब तुम्ही द्यावा. आज तुम्हाला केंद्र ह्याने भाजप सरकारनं तुमच्यावर ईडीची चौकशी लावली का, म्हणून तुम्ही शिंदे गटात गेलात का, म्हणून तुम्ही मिंदे गटात गेलात का? मिंदे गटात गेला असताना आज लाडक्या बहिणींना योजना काढली होती, त्याच्या योजनेचा तुम्ही आवाज उठवत नाही आहे आणि साहेबांच्यावर आवाज उठवताय. अहो, ज्या पक्षाने तुम्हाला मोठं केलं त्या पक्षावर आवाज उठवताना तुम्हाला थोडी तरी लाज वाटली पाहिजे नीलमताई. आज शिवसेना सांगली शहराच्या वतीने आम्ही महिला आघाडीच्या वतीने तुम्हाला विचारतोय, एक साधे कार्यकर्ते आहे आम्ही. आज कार्यकर्ते शिवसेना मनुष्यांना आज आम्ही इथं काम करत असतोय, पण काम करत असताना आम्ही कधीही कदापि खपवून घेणार नाही आहे. उद्धव साहेबांच्या बद्दल ही गलिच्छ आवाज उठवला तर आम्ही तडेतोड उत्तर द्यायला सांगली जिल्ह्यातून सर्व महिला आघाडी सक्षम आहे. आणि आज आम्ही मर्सिडीज काकू किंवा टायर काकू हे घोषणा देऊन आंदोलन करण्यात आलं शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं. पण हे जे आज टायर काकू म्हणून जे म्हटलं जातं हे आम्ही म्हणत नाही आहे, तर जे तुम्ही आज वागला शिवसेनेबरोबर त्या लोकांनी तुम्हाला हे नाव दिलेलं आहे, म्हणून आज आम्ही त्या नावाच्या घोषणा करतोय.